आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हॉल तिकीट कधी येणार आहेत बघा, सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट हा हॉल तिकीट. ठीक आहे, हॉल तिकीट तुमचे कधी जनरेट होणार आहेत. तर मित्रांनो, खूप दिवस विद्यार्थ्यांना आता उत्सुकता लागलेली की हॉल तिकीट कधी येणार आहेत, काय येणार आहेत. बघा तर मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, तुमचे जे हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट मित्रांनो लवकरात लवकर येतील. 2 ते 3 दिवसात तुमचे हॉल तिकीट येण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो, जास्तीत जास्त. ठीक आहे, त्यामुळे बघा हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आणि भरपूर ठिकाणी आपण बघितले की 19 जूनपासून मैदानी चाचणी सुरुवात होणार आहे, 19 जूनपासून. ठीक आहे, आणि भरपूर ठिकाणी विद्यार्थी म्हणत होते की सर आता मैदानी चाचणी पुढे गेले होणार का, पावसाळ्यामुळे ग्राउंड लेट होणार का, असं होणार का, तसं होणार का, भरपूर विद्यार्थ्यांचे पण प्रश्न आहेत. परंतु मित्रांनो बघा, रायगड वगळता बघू शकता तुम्ही, रायगड वगळता जे रायगड आहे, रायगडचे मित्रांनो 21 जून रोजी सुरुवात होणार आहे, म्हणजे त्यांचं 2 दिवस लेट होणार आहे मित्रांनो. आणि इतर जे ग्राउंड आहेत इतर ग्राउंड तुमचे लवकर होण्याचे चान्सेस आहेत, लवकरात लवकर. परंतु मित्रांनो, हा प्रश्न आहे की सर्वच ग्राउंड 19 तारखेपासून सुरुवात होणार आहेत का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा मित्रांनो, जिथे अर्ज संख्या कमी आलेली आहे, ठीक आहे, जिथे तुमची अर्ज संख्या कमी आलेली आहे तिथं ग्राउंड लवकर होणार आहेत. ठीक आहे, तिथं ग्राउंड लवकर होण्याचे चान्सेस आहेत आणि लवकरात लवकर सुरुवात होणार आहे. पण ज्या ठिकाणी अर्ज संख्या जास्त आहे, ठीक आहे, ज्या ठिकाणी अर्ज संख्या मोठ्या प्रमाणावर आहे, अर्ज संख्या cp Mumbai वगैरे, तर तिथं मित्रांनो थोडे लेट ग्राउंड होते, तिथं ग्राउंड लेट होणार आहेत. आणि भरपूर विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडलेला आहे की आता ग्राउंडच्या तारखा प्रसिद्ध झालेल्या आहेत तर काय होणार काय. मित्रांनो, काही होणार नाही, फक्त तुम्ही प्रॅक्टिस चालू ठेवा. तुमचे जे प्रॅक्टिस आहे तर तुमचे हॉल तिकीट पण आता लवकरात लवकर येण्याचे चान्सेस आहेत आणि लवकरात लवकर तुमचे हॉल तिकीट येणारच आहेत मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, थोडा पण या व्हिडिओला अनस्किप न करा, अतिशय महत्त्वाची या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देत आहे. बघा, तुमचे 100 मीटर, 1600 मीटर आणि बघा गोळाफेक हे 3 इव्हेंट तुम्हाला कमीत कमी मित्रांनो 40, कमीत कमी 38 ते 40 तुम्हाला भेटलेच पाहिजे मित्रांनो. 40 प्लस बसलेत तर तुम्ही लेखीसाठी पात्र होणार. ठीक आहे, त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांमध्ये कन्फ्युजन आहे की नवीन विद्यार्थी आहेत तर घाबरून गेले असतील. मित्रांनो, काही घाबरू नका, जी आपली प्रॅक्टिस आहे ती रेग्युलर चालू ठेवा आणि जास्ती पण हार्डवर्क नका घ्या मित्रांनो आता, कारण ग्राउंडच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. थोडं लाईट ग्राउंड मारा मित्रांनो, लाईट लाईट करा थोडं, आता हेवी ग्राउंडच्या नादात लागू नका, कारण की तुम्हाला काही दुखापत झाली तर तुमचं स्वप्न हे होईल मित्रांनो. त्यामुळे तुम्ही ग्राउंड व्यवस्थित करा आणि स्वतःची पण काळजी घ्या. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.